शाकाहारी स्वामींनी नवीन घेतलेल्या गाडीवर परवा एका नवीन स्पॉटला नाश्ता करायला आम्ही गेलो होतो. सिटीन चौकातून उजवीकडे वळाल्यावर अगदी थोडंच पुढे गेल्यावर उजव्या हाताला बेसमेंटला हा स्पॉट आहे, हॉटेल ब्रह्मचैतन्य आशा नाश्ता सेंटर. शेटने येऊन चौकशी केल्यावर उपवास असलेल्या स्वामींनी साबुदाणा खिचडी मागवली होती. दह्याबरोबर आलेल्या खिचडीवरती स्वामींनी शांततेत हल्ला करेपर्यंत आपण मागवला होता मेदूवडा. कापून सांबारात बुडलेला वडा आल्यावर त्याचा रितसर समाचार घेण्यात आला. पण स्वामी म्हणले होते की खिचडी लय भारी झाली. मग म्हणलं मला पण एक द्या. म्हणलं तसं तातडीने शेटने अजून एक प्लेट खिचडी आणली आणि दह्याबरोबर आलेल्या या खिचडीचा मी पण आस्वाद घेतला. आज बऱ्याच दिवसांनी इतकी छान खिचडी खाल्ली होती. स्पेशल खिचडीसोबतच पोहे, शिरा, उपमा सोबत साऊथ इंडियनच्याही बरेच ऑप्शन उपलब्ध असलेल्या या स्पॉटला एकदा नक्की भेट देऊ शकता. हॉटेल ब्रह्मचैतन्य आशा नाश्ता सेंटर, पेस अकॅडमीजवळ, सिटीन चौक, MIDC Baramati. आणि अशाच कडक स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.